ऐका नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातल्या खडक्या गावच्या नर्मदामाता महिला स्वयंसहायता समूहाची ही अनोखी गोष्ट. या जिद्दी महिलांनी मोहाच्या फुलांपासून केवळ दारूच नव्हे तर पौष्टिक आणि चविष्ट लाडू बनवण्याचं कसब साधलं आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या खास व्यवसायाबद्दल.
उमेदमध्ये येण्यापूर्वी आम्ही फक्त शेती करत होतो. शेती हा आमचा पारंपरिक व्यवसाय होता. 2014 मध्ये आमच्या गावात वर्धनी ताई आल्या तेलंगणाहून. त्यांनी आम्हाला गट बांधणीविषयी माहिती दिली, उमेदविषयी माहिती दिली आणि गटात येऊन आम्हाला काय काय करता येईल याविषयी त्यांनी माहिती दिली. त्याच्यानंतर आम्ही गटात यायचं किंवा नाही यायचं हे आम्ही तयार होत नव्हतं, पण त्यांनी आम्हाला पटवून सांगितलं, गटात या, तुम्ही एकत्र येऊन काहीतरी व्यवसाय करू शकता, तसं त्यांनी समजून सांगितलं. त्यानंतर आम्ही 10 महिलांनी एक गट तयार केला. 6 महिन्यानंतर आमचं ग्राम संघाची स्थापना केली. परत 6 महिन्यानंतर आमचं प्रभाग संघाची स्थापना केली. त्याच्यानंतर आम्ही काहीतरी व्यवसाय करायचं असं ठरवलं. आमच्याकडे मोहाची झाडं मोठ्या प्रमाणात आहे आणि फक्त आम्ही दारू बनवण्यासाठी असेल याच्यासाठीच वापर करायचा. तर आमचे जे CM fellow madam होते त्यांनी आमच्याकडून मोहाची फुलं मागितली आणि स्वतः त्यांनी तयार करून बघितले आणि त्यांनी स्वतः खाल्ले आणि आम्हालाही दिले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण याच्यापासून लाडू बनवायचे आणि विक्री करायची. आणि 2020 मध्ये आम्ही व्यवसायाला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग कोरोनामुळे आमचा व्यवसाय बंद पडला. तयार केलेलं मटेरियल होतं ते पण आमचं खराब झालं. त्याच्यानंतर 1.5 वर्षापर्यंत आमचा व्यवसाय बंद होता. असा हा संघर्ष करावा लागला, परंतु माझा व्यवसायाला मी थांबवलं नाही, म्हणून माझा व्यवसाय आज प्रगतीपथावर आहे.
अनेक लोकांच्या मनात मोहाच्या फुलांबद्दल गैरसमज आहेत. त्यांना वाटतं की मोहाचे लाडू खाल्ल्याने नशा येते, पण खरं सांगायचं तर या लाडूंचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. स्वतः या समूहातील ताईंकडूनच ऐकूया या लाडूंच्या पौष्टिकतेबद्दल.
लोकांच्या मनात एक गैरसमज आहे, मोहाचे लाडू खाल्ल्यानंतर जी नशा येते तसंच येऊ शकतं, हा एक गैरसमज आहे. मोहाचे लाडू लोहवर्धक आहे. लहान मुलं, मोठे लोक कोणीही खाऊ शकतात. त्याच्यानंतर किशोरी मुली असेल, स्तनदा माता असतील त्या पण खाऊ शकता. रक्तवाढीसाठी चांगले आहे, कोणीही खाऊ शकतं. आणि आमचे लाडू आहे ते आम्ही आता लॅब टेस्टिंग वगैरे केलेली आहे, त्याचा तसं काहीच नाही, आरोग्यासाठी खूप चांगले आहे. आणि आज आमचे मोहाचे लाडू फक्त नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर इतर ठिकाणी देखील आमचे लाडू जातात. मुंबई, पुणे, नाशिक, दिल्ली. त्यानंतर आम्ही ऑनलाईन वर देखील लाडू पाठवत असतो.
आज या महिलांनी तयार केलेले पौष्टिक मोहाचे लाडू केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर राज्याबाहेरही पोहोचले आहेत. विचार करा, ज्या गावात साधी गाडी सुद्धा पोहोचत नाही तिथल्या महिलांनी आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने थेट दिल्लीपर्यंत आपली ओळख निर्माण केली आहे.
आणि आज आमचा व्यवसाय यशस्वीरित्या पुढे जात आहे.
जिथं आमचं सुरुवातीला 1000 रुपयाची विक्री होत नव्हती, आज आमची वर्षाला 15 लाखाची उलाढाल आहे. उमेदमुळेच आमची ही सर्व प्रगती झालेली आहे. उमेदमुळे आम्हाला खूप प्रसिद्धी मिळालेली आहे आणि आमचा व्यवसायाला देखील उमेदमुळे प्रसिद्धी मिळाली आहे. आमच्या गावात फोर व्हीलर सुद्धा येत नाही, कुठलीच गाडीची सोय नाही, परंतु तरी देखील आम्ही आमच्या गावात तयार केलेली वस्तू आम्ही मुंबईत जाऊन विक्री करतो. हे सगळं आम्हाला जे काही व्यवसाय पुढे घेऊन जायचं आम्हाला उमेदमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे उमेदचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.